तर मस्त असे हे रसरशीत बुंदीचे लाडू एक किलोच्या प्रमाणात मस्त झाले, बघू शकता. आणि आपल्याला मोठा झाऱ्या वापरलेला नाही, आपल्या रोजच्या तळण्याच्या झाऱ्याने बनवलेले आहेत. आहेत का नाही हलवाईसारखे, आहेत का नाही हलवाईसारखे, क्या बात आहे. तर हे तयार आहेत मस्त असे एक किलो बुंदीचे लाडू. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा मराठी या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे आपण बनवलेले आहेत तर एकदम मस्त असे परफेक्ट बनलेले आहेत. आणि आपण छोट्या झाऱ्याने म्हणजे आपण रोज तळणीचा झाऱ्या असतो त्यानेच बनवलेले आहेत. तर मोठा झाऱ्या नसेल तर कसे बुंदीचे लाडू बनवायचे याचं टेन्शन घेण्याची गरज नाही. हलवाईसारखे बनलेले आहेत एकदम मस्त असे. तर परफेक्ट झालेले आहेत, परफेक्ट प्रमाण आहे. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. बघू शकता, वा मस्त असे रसरशीत छान झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण बनवतोय बुंदीचे लाडू. तर मोठा झाऱ्या नसेल तरी काही टेन्शन नाही, आपण ह्या झाऱ्यानेच बनवणार आहोत. तर एकदम सोपी पद्धत आहे, स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तर हे अर्धा किलो आपण प्रमाण बघूया. हे अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे आणि हे अर्धा किलो साखर, हे झालं वजनी प्रमाण. आणि कपाच्या मापाने जर म्हणाल तर हे चार कप बेसन पीठ आहे आणि सव्वा दोन कप साखर आहे. आपल्याला आता पीठ बुंदी काढण्यासाठी पीठ बनवून घ्यायचे. तर पीठ अगोदर गाळून घ्यायचं कधी पण बुंदीचे लाडू बनवताना, ही टिप्स लक्षात ठेवायची. या अगोदर पण बुंदीचे लाडू, मोतीचूर लाडू, बेसन लाडू असे पोस्ट केलेले आहेत व्हिडिओ. तर आपल्याला आपल्याकडं झाऱ्या नाही तर टेन्शन नाही घ्यायचं, आपण छोट्या झाऱ्यानेच बनवायची. तर अशा प्रकारे सर्व पीठ गाळून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आता मीठ घालायचे. मिठामुळे गोडाच्या पदार्थाची अजून टेस्ट वाढते. तर हे मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला आता थोडं थोडं करून पाणी घालायचे. एक कप पाणी घालू अगोदर.
थोडं थोडं पाणी घातलं म्हणजे गाठी मोडायला सोयीस्कर होतं. गाळून घेतल्यामुळं काय होतं ना, गाठी बनत नाहीत पिठाच्या. तर अजून हा दुसरा कप घेतला, अर्धा कप टाकलाय अजून. विस्करमुळे घ्यायचं असं. अजून गरज आहे पाण्याची. अजून अर्धा कप पाणी घेऊ. थोडं थोडं घालायचं आहे आता. तर आपल्याला आता चेक करायचं आहे कन्सिस्टन्सी बरोबर आहे की नाही ते. तर आपल्याला ज्या झाऱ्याने बुंदी पाडायची त्या झाऱ्यावर टाकून पाहायचे. थोडंसं पाण्याची गरज आहे. पडती बुंदी बघू शकता. आता आपल्याला बुंदी बनवायला घ्यायची आता. तर हे अडीच कपामधील एवढं पाणी शिल्लक राहिले चार कप पिठाला. तर आता आपलं पीठ तयार झालं. आपल्याला कलरचे लगेच बनवून घ्यायचे, नसेल बनवायचे तरी चालेल. तर ही दीड पळी घेतली, दुसऱ्या वाटीत दीड पळी घ्यायची. तर एका वाटीत हा आपला ऑरेंज कलर टाकायचा आणि मिक्स करायचा, एकदम थोडासा टाकायचा कलर. आणि एका वाटीमध्ये ग्रीन कलर, हिरवा कलर टाकायचा.
तर आता हे दोन्ही कलर पण आपले तयार करून ठेवले. तर बघूया चेक करून, थोडंसं पीठ टाकून की तेल तापलंय का. तेल एकदम कडकडीत. तर बघूया तेल तापलं का चेक करून. तेल तापलेलं आहे, आता तापायला ठेवलं होतं तेल. हां, टाकलं की वर येते तेल. आता आपल्याला तापलेलं आहे छान. तर आता आपल्याला बुंदी पाडायला सुरुवात करायची. तर असा तर झाऱ्या असा उंच धरायचा आहे आणि आपल्याला हे थोडं थोडं पीठ टाकायचं. आणि दरवेळेला आपल्याला झाऱ्या धुवून घ्यायचं आहे. मस्त टपोरी अशी छान मोत्यासारखी बुंदी झालेली काढून घ्यायची. आता जास्त कडक नाही होऊ द्यायची. बॅच बरोबर ती कडक होत नाही. धुवून घ्यायचा किंवा असं हाताने काढलं तरी चालेल. अजून एक वेळा दाखवते. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे, बुंदी बनवून घ्यायची सॉरी. तर अशी ही मस्त गोल बुंदी पडते. ह्या कधी थोडासा गॅस कमी झाला होता त्यामुळे, पण ठीक आहे, लाडूला चालते, पण मस्त अशी पडते गोल गोल. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बुंदी बनवून घ्यायची. तर आपली ही बुंदी तळून झालेली मस्त झाली, एकदम अशी नरम तळलेली, जास्त कडक नाही करायची. आता आपल्याला कलरची बुंदी काढायची.
काय मस्त दिसते. काढून घ्यायची. वा, कलरची टाकायची. झाऱ्या धुवून घेतलाय. तर राहिलेली पण अशी तळून घ्यायची. तर आपली आता ही बुंदी तळून झालेली आहे. आपल्याला आता पाक बनवायचा आहे. मिक्स करून घ्यायची बुंदी. वा, काय मस्त कलर दिसते. झाली का नाही मोठ्या झाऱ्याने बनवल्यासारखी बुंदी.
चिवड्यात टाकायला सुद्धा आपण अशी पण कडक बनवायची थोडी, अशाच ह्या झाऱ्याने बनवू शकतो. शेवमध्ये, चिवड्यामध्ये, फरसाणमध्ये टाकायला. तर मस्त अशी झालेली. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. तर पाक बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. तुम्ही म्हणाल की एवढीशी कढई, एवढ्याशा कढईमध्ये कसा बुंदी आणि पाक बसेल, तर आपण फक्त पाक करून घेणार आहोत. तर ही अर्धा किलो साखर आणि आपलं नेहमीचं प्रमाण साखर भिजणे इतकंच पाणी टाकायचे. मी कुठल्या चाचणीसाठी फक्त जामूनच्या चाचणीला म्हणजे पाकाला थोडंसं जास्त पाणी, नाहीतर लाडू कुठलाही असो हेच माझं प्रमाण असतं. तुम्ही या अगोदर पण पाहिलं असेल. तर आता साखर विरलेली, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे दूध घालायचे, म्हणजे साखरेमधील मळी सगळी वर येते. बघू शकता ही सर्व मळी साखरेतली घाण आली साईडला, जे खराब असतं थोडंसं ते. मळी ही अशी काढून घ्यायची आपल्याला. आणि आता स्वच्छ पाक झाला आहे. आता आपल्याला एक तारी पाक होऊ द्यायचा आहे. तर आपला पाक होत आलेला आहे, चेक करायचा आहे.
आणि गॅस एकदम फ्लेम कमी करायची आपल्याला, थोडासा थंड होऊ द्यायचे. हे बघू शकता एक तार होते, म्हणजे आपला पाक परफेक्ट झालेला आहे. आणि थंड झाल्यानंतरच चाचणी चेक करायची. आता गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये घालायची वेलची पूड, स्पॅच्युलावरती, आणि आपल्याला बुंदीमध्ये टाकायची. ह्याला मिक्स करून घ्यायचे. जर कधी असं वाटलं बुंदी कोरडी व्हायला लागली, पाक कडक बनतोय लगेच, तर काय करायचं, परत दुसरी थोडीशी चाचणी ठेवायची आणि थोडी साखर टाकून अशी कच्ची चाचणी घ्यायची थोडीशी, म्हणजे असं उकळी आणून घ्यायची आणि परत मिक्स करायचं. लगेच पाक शोषून घेतलाय बऱ्यापैकी. आणि ह्याला आता अर्धा तास असंच ठेवायचं आहे, सारखं हलवत राहायचं, त्याला मिक्स करायचं, म्हणजे व्यवस्थित सर्व बुंदीला पाक शोषला जातो. आहे का ना घरच्या घरी हलवाईसारखे आपले बुंदीचे लाडू, मोठ्याचा झाऱ्याची पण गरज नाही. आणि जर कधी असं वाटलं जास्त वेळ ठेवल्यानंतरही पाक शिल्लक राहतोय आणि बुंदी शोषत नाही आहे, तर थोडंसं गॅसवरती ठेवून एक मिनिटभरासाठी परत हलवायचं आपल्याला बुंदीसहित. त्याला अर्धा तास असंच ठेवायचं आणि सारखं मधून मधून पाच पाच मिनिटाला हलवत राहायचं आपल्याला. तर ह्याला आता पाऊण तास झालाय, ह्याचे आपल्याला आता लाडू वळून घ्यायचे. मस्त सुक सुकलेले, मध्ये मध्ये सारखं हलवत होत घेतलेले त्याला, मस्त असे रसरशीत बनतायत.
सुरेख दिसत आहेत. वा, क्या बात है. तुम्हाला आवडत असतील तर यामध्ये काजू, बेदाणे टाकू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व बनवून घ्यायचे. तर हे मस्त असे रसरशीत आपले बुंदीचे लाडू तयार झालेले आहेत, ते सुद्धा झाऱ्या न वापरता मोठा. तर बघू शकता, क्या बात है, खूप मस्त झालेले आहेत. तर तुम्हाला हे लाडू कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि पुन्हा एकदा सर्वांना हॅपी दिवाळी. आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.